छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक अशी शाळा अंचलगाव शाळेच्या यशस्वीतेमध्ये एक मानाचा तुरा रोवला गेला. जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या उपस्थितीत शाळेला नवोपक्रमशील आणि गुणवत्तापूर्ण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती या निमित्ताचं औचित्य. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, माननीय शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण, जिल्हा परिषदेच्या छत्रपती संभाजीनगर यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, शिक्षण उपसंचालक अनिल साबळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुपे यांच्या उपस्थितीत शाळेला नवोपक्रमशील आणि गुणवत्तापूर्ण पुरस्काराचा मानाचा तुरा रोवण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंचलगाव या एकाच शाळेला तालुक्यातून प्राधान्य देऊन जिल्हा स्तरावर सादरीकरणाला संधी देण्यात आली होती. अर्थातच या शाळेचे विद्यमान समिती अध्यक्ष ज्यांना आपण म्हणतो ते शालेय समितीचे अध्यक्ष प्रभाकरराव कोकाटे पाटील यांच्या या उपक्रमामध्ये सुद्धा सहभाग असतो. शाळेसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं ते नेहमी सहभाग घेतात. त्यामुळेच शालेय व्यवस्थापन समितीसह पालकांच्या मनात, शिक्षकांच्या मनात प्रभाकर कोकाटे यांनी घर तयार केलंय. मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेला राबवलेला उपक्रम आणि वाढलेली विद्यार्थी संख्या, गुणवत्तेतील विद्यार्थी या सर्व मुद्द्यांचं मुद्देसूद विवेचन मुख्याध्यापक मल्हार गोसावींनी केलं. विवेचनात दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये शाळेने केलेले उपक्रम वाचून दाखवण्यात आले. एक चांगला मुख्याध्यापक आणि एक चांगला अध्यक्ष अशा पद्धतीची ही गोड भूमिका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. शाळेकडून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कोरोना काळापासून आजपर्यंत इयत्ता सहावी ते आठवी, चौथी ते पाचवी विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन क्लासचं आयोजन करण्यात आलं. पालक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या भरीव निधीतून शाळेची रंगरंगोटी, भिंती बोलक्या केल्या. शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून सव्वा लाखाचा रंगमंच उभारण्यात आला. प्रभाकर कोकाटे यांनी सुद्धा या शाळेसाठी महत्वाचं योगदान दिलं. सुसज्ज असं कार्यालय, शाळेमध्ये एक मूल एक झाडा उपक्रम, विद्यार्थ्यांना पौष्टिक भाजीपाला, सेंद्रिय खताची परसबाग, आनंददायी डिजिटल वर्ग, लेझिम, कवायत, योगासनं, इस्रो सलामी शारीरिक हालचालीवर उपक्रम, आनंददायी शनिवार, वनभोजन, निसर्ग सहल, आदर्श परिपाठ आणि सण उत्सवाच्या निमित्तानं मिष्टान्न भोजन, सहायता निधी जमा करून स्वयंसेवकांची नियुक्ती असे असंख्य उपक्रम या शाळेचे मुख्याध्यापक आणि अध्यक्ष समिती सदस्यांनी, वर्ग शिक्षकांनी राबवले. अतिउल्लेखनीय कामगिरी मांडून उपस्थित मान्यवरांची त्यांनी मन सुद्धा जिंकली. शाळेबरोबर विद्यार्थ्यांचा विकास हा एक महत्त्वपूर्ण ध्यास यांनी ठेवला आहे. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस कालखंडात शाळेचा पट तीन पटीत वाढवला. अठ्ठ्याऐंशी वरून दोनशे चाळीस पट होणारी जिल्ह्यातील पहिली शाळा ठरली ती अंचलगावची शाळा. मुख्य कार्य अधिकारी यांनी चार बाबींचा उल्लेख केला. त्यात विद्यार्थ्यांसाठी पौष्टिक परसबागेतील भाजीपाला, शाळा व्यवस्थापन समिती आणि गावकऱ्यांमधून मिळणारा आर्थिक निधी, चंद्रयान मोहीम यामध्ये इस्रोची सलामी या उपक्रमांची स्तुती झाली. मान्यवरांच्या उपस्थितीत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रभाकर भाऊ कोकाटे, शाळेचे मुख्याध्यापक, शाळेतील पदवीधर शिक्षक कृष्णा राऊत, तेजस्विनी मातकर नवोपक्रमशील आणि गुणवत्तापूर्ण शाळा पुरस्काराने सन्मानित करण्यात आली. यावेळी हे सुद्धा उपस्थित होते. पुरस्काराचं स्वरूप सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक, शाल, पुस्तक, पुष्पगुच्छ देऊन हा सन्मान घेण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रसंगी हेमंत उशीर, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती वैजापूर, मनीष दिवेकर, बाळासाहेब मस्के, श्री राऊत यांच्या उपस्थितीत हा सन्मान मिळाला आहे. याबद्दल तालुक्यातील विविध स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. मुख्याध्यापक मल्हार गोसावी यांनी शाळेची सुधारणा करण्यासाठी मोलाचं योगदान दिल्याची माहिती प्रभाकर कोकाटे यांनी दिली आहे. यामुळे त्यांच्यासह सर्व शिक्षकांचं, टीमचं सुद्धा त्यांनी अभिनंदन व्यक्त केलं आहे. तालुक्याच्या वतीने सुंदर सादरीकरण केल्याबद्दल गट शिक्षणाधिकारी आणि विस्तार अधिकारी यांनी मन भरून कौतुक केलं. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सुद्धा दिल्या. तर आपल्याही गावातील शाळा अशी करायची असेल तर निश्चितच शिक्षकांनी यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका घेणं आवश्यकच.